नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs. मी आलो गुरसाळे या ठिकाणी. उद्या दिनांक 12/3/2024 रोजी भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान मौजे गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी होणार आहे. यात्रेचं मैदान आहे, त्या संदर्भात आढावा घेण्यासाठी आलोय. तर आपल्यासोबत आयोजक कमिटी आणि यात्रा कमिटी ग्रामस्थ आहेत, तर एकंदरीत जाणून घेणार आहोत उद्याचं आदत बैलचं नियोजन कसं असणार आहे. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, गुरसाळे फाटीवरती आहे. उद्या दिनांक 12/3/2024 भव्य आणि दिव्य आदत बैल मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. बक्षीस पाहू शकता, ट्रॉफी सुद्धा या ठिकाणी आणले आहेत. ज्ञानाई शिक्षण संस्था भोसरी पुणे यांच्या माध्यमातून हे सौजन्य देण्यात आलं आहे ट्रॉफ्यांसाठी आणि ढाली सुद्धा असणार आहेत, परंतु ढाल्यात आणलेल्या आहेत, ट्रॉफ्या त्यांनी आणलेल्या आहेत. तर या ठिकाणी ग्रामस्थ यात्रा कमिटी आहे गुरसाळे. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे उद्याचं आदत मैदानचं. साहेब नमस्कार.
नमस्ते.
<clears throat> उद्याचं नियोजन कसं असणार आहे? आदत बैल मैदान आपलं यात्रेचं मैदान आहे, कसं नियोजन आहे?
ग्रामदैवत श्री सोमेश्वराच्या यात्रेनिमित्त उद्या दिनांक 12/3/2024 रोजी या ठिकाणी एक आदत एक बैलचं बैलगाडी शर्यतीचं उद्या या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ही बैलगाडी शर्यत पूर्णपणे पारदर्शकपणे पार पडणार आहे. या बैलगाडी शर्यतीसाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1,01,111 रुपये. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे 71,111 रुपये. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे 51,111 रुपये. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे 41,111 रुपये. पंचम क्रमांकाचं बक्षीस आहे 31,111 रुपये. सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 21,111 रुपये. सातवा क्रमांक 11,111, आठवा क्रमांक 7,111 आणि त्यासोबत ज्ञानाई शिक्षण संस्था भोसरी पुणे यांच्यामार्फत हे आकर्षक चषक आहेत. तसेच आमच्या गावातील रामचंद्र इंगळे यांच्या स्मरणार्थ प्रवीण इंगळे यांच्या मार्फत मानाच्या ढाली 8 देण्यात येणार आहेत. आणि हे मैदान सोमेश्वर यात्रेनिमित्त आयोजित असल्यामुळे या मैदानातील बक्षिसाची रोख रक्कम ही मैदान पार पडल्यानंतर याच ठिकाणी पूर्णपणे रक्कम बक्षिसाची दिली जाणार आहे. याची सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्यावी.
नक्कीच. यात्रेचं मैदान आहे, गाडी कमी जास्त आली, बक्षिसात काय फेरबदल होणार का? की गाडी कमी आली बाबा बक्षीस कमी दिलं असं होणार का काय?
हे मैदान ग्रामदैवत सोमेश्वराच्या यात्रेनिमित्त आम्ही आयोजित केलेलं आहे. त्यामुळे जर या मैदानात जरी 50 गाडी आली तरी 50 गाडी पळवली जाणार आहे आणि बक्षिसात कोणत्याही स्वरूपात अदलाबदल फेरबदल केला जाणार नाही. बक्षिसाची संपूर्ण रक्कम ही दिली जाणार आहे.
नक्कीच. साहेब, आता विषय काय, <clears throat> फाटी चांगली आहे आपली, फाटीची काय अडचण नाही. <clears throat> पल्ला किती आहे साधारणतः आपला आदतच्या हिशोबा पल्ला किती ठेवलाय तुम्ही?
गुरसाळे फाटीबद्दल संपूर्ण बैलगाडा क्षेत्राला माहितीच आहे.
माहिती आहे.
या फाटीवरती आदतचं मैदान असल्यामुळे आपण साधारण 900 फुटाची फाटी आयोजित तयार केली, 800 फुटाची फाटी आपण तयार केलेली आहे.
800 केलेली. नक्कीच. म्हणजे आदतला योग्य असा पल्ला पण ठेवला नाही. साहेब, ओळख वशीला काय चालणार का?
नाही नाही, या ठिकाणी ओळख वशिला नातेवाईक पाहुणे रावळी असला अजिबात प्रकार केला जाणार नाही. या ठिकाणी 9 वाजेपर्यंत मोफत नोंदणी आहे आणि त्यानंतर 1 वाजेपर्यंत आपण नियमानुसार 1000 प्रवेश फी नोंदणी ठेवलेली आहे.
नियमानुसार 1000 रुपये. नक्कीच.
आणि या ठिकाणी आपण चिठ्ठ्या टाकून पाहुण्यांच्या हस्ते, बैलगाडी मालकांच्या हस्ते लॉट्स पाडणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणीही वशिला लावू नये आणि तसा वशील लावण्याचा प्रयत्नही करू नये. यात्रा कमिटी कोणाचाही वशिल्यावरती या ठिकाणी गाडी पळवणार नाही.
नक्कीच. म्हणजे कोणत्या प्रकारचा वशिला चालणार नाही, यात्रेचं मैदान आहे. बैलगाडी मालकांच्या हस्ते गट सेमी फायनल टाकले जाणार आहेत, त्यामुळे कोणी म्हणायचं नाही की माझा पाहुणा आहे, रावळा आहे बाबा, हे घ्या ते घ्या, असलं काय होणार नाही. पासलेट होणार नाही, जे रितसर आणि नियमानुसार होणार मैदान, कोणावर अन्याय केला जाणार नाही. कारण काय होतं, ओळख वशील लागला की मैदानाचं नाव खराब होतं आणि यात्रेचं मैदान म्हटलं की ओळख वशिला चालत नाही, कारण गावातले सगळे ग्रामस्थ असतात, प्रत्येकाच्या पाहुण्यातले एखाद तरी बैल असतो, त्यामुळे प्रत्येकानं जर वशील लावला तर मैदानाची सुरुवात बरोबर होत नाही. त्यामुळे कमिटीनं अगोदरच सांगितले, पाहुणा रावळा तसलं काय ना, ओळख वशील ऑनलाईन नाही आलं तर चालणार आहे, कारण ओळख वशील लागला की मैदानाची म्हणजे मैदानाला शिस्त लागत नाही. त्यामुळे कमिटीनं अगोदर सांगितलं ओळख वशील येऊ नका, जे रितसर खेळणार आहेत त्यांनी ज्या आदत बैल आता हे मैदान आहे आपलं आणि यात्रेचं मैदान आहे, हे परंपरा यात्रेच्या मैदानाची कधीपासूनची आहे तुमची?
हे जवळपास 30-40 वर्षापूर्वीपासूनची या सोमेश्वर यात्रा बैलगाडी शर्यतीची परंपरा आहे.
लॉकडाऊन नंतर बंदीनंतर पहिल्या जिल्ह्यातील मैदान पुसेगावचं झालं होतं आणि त्यानंतर दुसऱ्या नंबरचं मैदान गुरसाळ्यात झालं होतं.
बंदीनंतर.
आणि कोरोनानंतरचं सलग हे तिसऱ्या वर्षाचं हे तिसरं मैदान आहे आणि अतिशय व्यवस्थितपणे हे मैदान आम्ही पार पाडू.
नक्कीच. सचिन शेठ या गीत. सचिन शेठ, तुम्ही एक बैलगाडी मालक आहे, गावगट असणार आहे का, कसं असणार आहे नियोजन काय?
गावगटी वगैरे काय नाही, जिथं चिठ्ठी निघेल तिथं पळायचं आहे. भले माझी गाडी आहे, मी स्वतः मालक आहे, माझी गाडी इकडे 8 नंबरला जर आली तर मी पळणार आहे. तिथे काय वशिला बिशिला कोणाचं काय चालणार नाही.
नक्कीच. म्हणजे गावगट नाही पाहिला, बैलगाडी मालकाने नोंद घ्या, गावगट होणार नाही. आता गुरसाळ्यात बऱ्याच गाड्या आहेत त्या, परंतु त्यांनी गावगट ठेवला नाही. जो जिथनं निघेल, 1 नंबर निघू, 2 नंबर निघू, 8 निघू, 9 निघू, ती नशिबाचा भाग असेल, तिथनं त्या गाड्या पळणार आहेत, स्वतः सचिन शेटनं सांगितले. बरं, दुसरी गोष्ट, मानाची गाडी वगैरे तसं काय डायरेक्ट फायनल असणार का?
एक ही गाडी तसला काय माना बिनाची तसली काय नाही, जिथं मैदान रितसर आहे नाही तीच आम्ही करणार, त्यात काय बदल करणार नाही, अजिबात नाही काय.
ओळख वशील अजिबात नाही. बाकी आता आदतला योग्य पल्ला केलाय का?
हो, 800 पुढे योग्य पल्ला आहे.
रक्कम सगळी आपली हाय व्यवस्थित दिली जाणार, कमी घ्यायचं,
रक्कम इथं मोजूनच घ्यायची, गाड्या कमी आल्या तरी सगळी रक्कम दिली जाईल.
बक्षीस मोजून घ्यायचं, काय असेल ते कोणत्या प्रकारचं.
हो, काय असेल ते एक रुपया कमी वेळ देणार नाही.
नक्कीच. गडशी पाहिलं आपलं कसं निघणार, बैलगाडी मालकांचं असते कसं
गटचे मी चिठ्ठ्यावर सगळं फायनल सुद्धा चिठ्ठीवरच.
मग उचलायला कसं बैलगाडी मालक कुणाच्या मनात शंका नको की सचिन शेटने उचलली आणि त्यांची जात नाही आली, फिरकणारच नाही,
बैलगाडी मालकाच्या हस्तेच उचलणार आहे ना, अजिबात ठेवणारच नाही. नाही नाही, मी मुळात मी स्टेजला तिथं नसणार आहे. हो, बघायचं इकडे सगळं काय असेल ते नियोजन बाकीच बघायचं.
फिरकणारच नाही तिकडे. मग बघायचं ना आपल्या इकडचं काय असेल ते मैदान आपलं. हे बघा मित्रांनो, हे महत्वाचं, हे असं बैलगाडी मालक पाहिजे.
हा,
गावचं मैदान आहे, स्टेजकडे फिरकायचंच नाही. उद्या त्यांच्या नशिबानं भलं रीतसर आतनं निघले तरी माणसाला काय वाटणार, आयला सचिन पाटोळे तिथं होता, मग सचिन वशील लावला, त्यामुळे ती म्हटले मी तिकडे फिरकणार नाही, मी इथं मैदानात असणार, स्टेजकडे जाणार नाही. मैदान रीतसर पारदर्शक सचिन शेठ,
हो, रितसर न होणार अजिबात नाही.
कोणा अन्याय वगैरे काय नाही, निकाल रस्ता असेल त्याला असेल.
हो, रास्ते ज्याला होईल
आणि काय चुकीचं काय वर्तणूक झालं बैलावर, शिपूट चालला मारा तसं काय नाही.
गाडी बाद करणार.
आणि जर ऑब्जेक्शन घ्यायचं असलं
दोन एक गट फक्त अगोदर पळून यायच्या अगोदर त्यांनी 1-2 गट हा ऑब्जेक्शन घ्यायचं, त्याच्यानंतर कोणाचंच काय ऐकणार नाही आम्ही.
1 ते 2 गट आपले असतं बरं ऑब्जेक्शन घ्यायचं काय असेल ते, त्यानंतर ऐकलं जाणार. नक्कीच. पंचांचा निर्णय अंतिम असेल. काय सांगाल साहेब, कसं का बैलगाडी मालकांना काय सांगाल?
बैलगाडी मालकांनी इथं शर्यतीला येताना ज्या बैलगाडीच्या ज्या अटी नियम आहेत त्यांचं पालन करायचं आहे आणि बैलगाडी पळवताना जे नियम अटी घातले, जे संघटनेचे नियम अटी आहेत त्यानुसार सगळं मैदान पार पडलं जाईल. आणि हे मैदान जे आहे हे आमची जे मैदानाची परंपरा आहे, कोरोनानंतर जे मैदान सुरू झालं किंवा जे मैदान सुरू झाल्यानंतर जे आम्ही परंपरा ठेवली गुरसाळ्याची, त्या परंपरेनुसार मैदान होईल. मैदानाला कुठलंही गालबोट लागलं जाणार नाही याची आम्ही जबाबदारी सगळे यात्रा कमिटी आणि सोमेश्वराची जी यात्रा करतोय आम्ही सगळे त्यांनी सर्वांनी घेतलेली आहे. त्याबद्दल काही शंका बाळगण्याचं कारण नाही.
नक्कीच.
निकाल वगैरे ते आपलं मग आपण उद्या सकाळी पुकारणार सगळं. लॉबी टच किंवा पुढचा निकाल कसा असणार ते उद्या असतील मित्रांनो. नियमावली उद्या जाहीर होईल सकाळी गट पुकारल्यानंतर. 9च्या अगोदर मोफत असणार आहे.
9च्या अगोदर मोफत आहे, त्यामुळे जरा गाडी वाहनाने जरा लवकर येऊन सहकार्य करावं.
हा, तुमचं म्हणजे मोफत झाले तर चांगलंच आहे, म्हणजे पैसे वाचतील.
हा, मोफत झाले तर चांगलंच आहे, पैसे वाचतील.
बरोबर आहे. बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, 9च्या अगोदर ज्या गाड्या येतील त्या गाड्यांना 1 रुपया प्रवेश फी नसणार आहे. 9 नंतर जो नियमाप्रमाणे 1000 रुपये ते असणार आहे. काय सांगाल, तुमचं यात्रेचं मैदान पारंपरिक जुनं मैदान आहे, काय सांगाल बैलगाडी मालकांना उद्याच्या मैदानासाठी?
बैलगाडी मालकांना एक गावाच्या ग्रामदैवताच्या मार्फत विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या या भव्य आणि दिव्य अशा मैदानाला आपण सर्वांनी काय तर सहकार्य करावं आणि आपल्या सहकार्याची आपण काय तर आमच्या सर्व गावांच्या मार्फत एक याचिका करतो, याचना करतो आणि त्याला आपली साथ मिळेल अशी अपेक्षा घेतो.
नक्कीच. मित्रांनो, म्हणजे आयोजक कमिटींचं म्हणणं आहे की फक्त बैलगाडी मालकाने सहकार्य करा, वेळेत या वेळेत नोंद करा, कारण आदतचं मैदान आहे आणि मैदानाचं फायनल कसं होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. बैलगाडी मालकांनी सहकार्य केलं पाहिजे, कारण यात्रेचे मैदान असतात, यात्रेच्या मैदानाचा फायनल झाला तर त्या मैदानात शोभा असते. त्यामुळे कमिटीचं हा
कोणत्याही परिस्थितीत फायनल हा त्याच दिवशी घेतला जाईल, त्या दृष्टीनं काय करायचं आहे, आपण सहकार्य देणं गरजेचं आहे.
नक्कीच.
कारण काय बऱ्याच ठिकाणी होतं की बैलगाडी मालकांच्या दिरंगाईपणामुळं काय होतं की फायनलला उशीर होतो आणि फायनल काय होतं कॅन्सल करावा लागतो, तर तो तशा प्रकारे केला जाणार नाही. किती अंधार पडला तरी फायनल हा घेतला जाईलच.
नक्कीच, म्हणजे बैलगाडी मालक आपणच सहकार्य करा ना. एका दिवसाचं परमिशन आहे आणि त्याच दिवशी फायनल कमिटीने सांगितलं घ्यायचे आम्हाला, म्हणजे उद्या मैदान आहे, उद्याच फायनल घ्यायचे, परवा मैदान ढकललं जाणार नाही. भला अंधार पडला तर फायनल घ्यायलाच लागणार आहे. अजून कोण काय बोलणार? हा, बोला.
महाराष्ट्राचे तमाम बैलगाडी शौकीन यांना मी जाहीर आवाहन करतो की त्यांनी उद्या होणारा जे बैलगाडी शर्यत आहे तिथं त्यांनी आवर्जून इथं उपस्थिती दाखवावी आणि हे जे बैलगाडी शर्यतीचं मैदान आहे ते एकदम पारदर्शकपणे इथं पार पाडलं जाईल. शेतकऱ्यांचं हे गोदर खेळ आहे आणि त्याच्यासाठी आपले जे गरीब शेतकरी आहेत, जे पैसे भरू शकत नाहीत, त्यांना मी जाहीर आवाहन करतो की त्यांनी 9च्या आधी येऊन मोफत प्रवेशचा लाभ घ्यावा आणि जर कुठल्याही प्रकारचा जर इथं अन्याय झाला किंवा कुठलीही अडचण झाली तर यात्रा कमिटी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व चेअरमॅन आम्ही त्यांच्यासोबत उभा राहू आणि कुणावरतीही अन्याय होऊन देणार नाही, का की हा जो खेळ आहे तो सर्वसामान्य शेतकऱ्यांचा खेळ आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांवरती कुठलाही अन्याय इथं होऊन दिला जाणार नाही असं आम्ही सोमेश्वरच्या पांढरीच्या माती तुम्हाला सर्वांना खात्री देतो. आणि तमाम बैलगाडी शौकीनांना मी जाहीर आवाहन करतो की त्यांनी गुरसाळ्याच्या या मैदानाला उपस्थिती दाखवून हे मैदान मोठ्या स्वरूपात, भव्य स्वरूपात हे तर पार पाडावं.
नक्कीच. बैलगाडी मालकांना विनंती राहील 9च्या अगोदर, ते वारंवार कमिटी सांगते की 9च्या अगोदर काय आहे, तर तुमचा वेळ वाचेल प्रवेश फी द्यायचं वाचलं मोफत ठेवलेलं आहे. 1000 रुपये वाचले तरी भरपूर गोष्ट आहे. आत्ताच्या घडीला 1000 रुपये म्हणजे मोठी गोष्ट आली, कारण दिवसभर मेहनत घेऊन सुद्धा 500 रुपये हजेरी पडत नाही. त्या ठिकाणी कमिटीनं आपल्याला आव्हान केलं की 9च्या अगोदर या, मोफत प्रवेश असणार आहे. बाकी बक्षीस तुम्ही बघितली, ढाले आहेत. मैदान कमी जास्त गाडी रितसर मैदान होणार, कोणा अन्याय होणार नाही, ओळख वशिला चालणार नाही. ज्याला निकाल असेल त्यालाच निकाल भेटेल. पारदर्शकता असणार आहे. गावची गाडी नाही, गावचा गट नसणार आहे. जो रितसर बसेल त्यालाच निकाल असणार आहे. त्यामुळे कोणतेही मनात शंका बाळगू नका, अफवांना बळी पडू नका. आणि उद्या दिनांक 12/3/2024 रोजी मौजे गुरसाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहून या सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त जे मैदान आहे आदत बैल मैदान, त्या मैदानात शोभा वाढवा ही विनंती करतो आणि थांबतो. हा बोला.
जे आदत मैदान आहे, एक आदत आणि एक बैल, म्हणजे आदत बैलाला हिंदकेसरी होण्याचं एक मोठी संधी इथं आम्ही गावकऱ्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याला भावी आयुष्यामध्ये किंवा भावी जो बैल पळाला उद्या त्या बैलाचं सोबत त्याच्या मालकाचं सुद्धा नाव होणार आहे. त्या नावासाठी जे आदत बैल आहे त्यांनी जास्तीत जास्त हजेरी लावावी ही ग्रामस्थांच्या वतीने विनंती आहे.
नक्कीच. मित्रांनो, एक आगळ वेगळं सगळं ट्रॉफ्या सौजन्य वेगवेगळी ढाली आहेत, वेगवेगळी किताब आहेत, बक्षीस भेटणार आहेत. आगळं वेगळं नियोजन आहे उद्याचं. तर उद्या उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग सोमेश्वर महाराज की जय.